आज तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे पावसाने मोकळीक दिलेली आहे प्रवाशांना प्रवास करण्यासाठी आणि याचा आनंद लुटत आहेत प्रवासी. तर गेले एक आठ दिवसापासून साताऱ्यामध्ये एवढा पाऊस होता भयानक आणि आज देखील सकाळी आलेला होता, पण एक वीस मिनिटं तो पाऊस साताऱ्यामध्ये दाखल झाला आणि तिथून पुढं त्यानं संपूर्णपणे उघडीक दिली आणि आता हा रस्ता पूर्णपणे वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. कुठल्याही व्यक्तीच्या अंगावरती जर्किंग नाही आहे किंवा असं काही नाही आहे. जो व्यक्ती चाललेला आहे आता घालून वगैरे तो रिटर्न पावसाच्या बेताने येईल ह्या उद्देशाने चाललेला आहे. पण आपण हे आता पाहतोय दृश्य आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती दाखवलं जातंय तुम्हाला. जर कोणी या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठून पाहताय हे देखील सांगा, तुमच्याकडं पाऊस आहे नाही आहे ते देखील कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकता. आणि ह्या आठवड्यात एवढा धुमचक्री पाऊस झाला भयान, पण आता ह्याचा आनंद सर्व प्रवासी घेतात आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला काय आणि कुठून पाहता हे कमेंटमध्ये मात्र टाकायला विसरू नका. गेल्या दोन तासापासून किंवा चार तासापासून पाऊस नाहीये आणि त्याच्यामुळं सर्व प्रवासी, व्यावसायिक किंवा भाजी विक्रेते असतील किंवा येण्या जाणारे दूध व्यावसायिक वगैरे आपण या ठिकाणी पाहतोया की अत्यंत नाराज होते तो. म्हणजे काय खायला आणाय जाणे किंवा ते तोडणे किंवा जरी अजून पावसाच्या चिकचिकीमध्ये जे सतत त्यांना र- दररोज बाहेर यावं लागतंय, असे व्यक्ती पूर्णपणे वैतागून गेले होते. पण आत्ता सुरळीत मार्गाला लागलेले इथं. व्यवसाय देखील आता सुरळीत चालू झालेले इथं आणि जी नाराजगी होती ती आता दूर हटलेली आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण कुठून पाहताय हे खाली कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि कुणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नाव एकदा सांगतो, Vikas Nale YouTube channel. Subscribe करायचं राहिलं असेल तर एकदा एकदा फक्त इथं सबस्क्राईब या, इथं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. ओके.